श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, उद्या खूप मोठा आणि शुभ योग आहे. उद्या गुरुवार आणि एकादशी एकत्र आले आहे. खूप वर्षाने असा योग बनला आहे. तर काही राशींवरती त्याचे खूप चांगले परिणाम होणार आहे. काही राशींना खूप चांगले चमत्कार पाहायला मिळणार आहेत. तर पाहूया चंद्र राशीप्रमाणे राशींवरती काय परिणाम होणार आहेत. प्रथम रास आहे मेष रास. मेष राशीच्या जातकांना उद्याचा दिवस आनंदी, उत्साही स्वभाव, इतरांना आनंद देणारा असेल. काही अटकळी आणि अनपेक्षित लाभांमुळे आर्थिक परिस्थिती सुधारू शकेल. कुटुंबातील सदस्यांसोबत काही अडचणी निर्माण होतील, परंतु त्याचा मनशांतीवर परिणाम होऊ देऊ नका. तुम्हाला आनंदी ठेवण्यासाठी तुमची प्रिय व्यक्ती काहीतरी करेल. मान्यवर श्रेष्ठी व्यक्तींबरोबर चर्चेमुळे चांगल्या नव्या कल्पना आणि योजना सुचतील. आध्यात्मिक गुरु अथवा वडीलधाऱ्या लोकांकडून मार्गदर्शन लाभेल. लग्न म्हणजे केवळ तडजोड असं तुम्हाला वाटतं का? तसं असेल तर लग्न ही तुमच्या आयुष्यात घडलेली सर्वात उत्तम घटना आहे याची प्रचिती तुम्हाला येईल. तुमचा लकी क्रमांक आहे 8. चंद्र राशीप्रमाणे उद्याची rashibhavisya वृषभ रास. तुमचे व्यक्तिमत्व आज एखाद्या अत्तरासारखे काम करतील. जर तुम्ही आपल्या घरातील व्यक्तीकडून काही उधार घेतले असेल तर आज त्यांना ते परत करा अथवा तुमच्या विरुद्ध ते कोर्टात कारवाई करू शकतात. घरगुती प्रश्न आणि प्रलंबित घरगुती काम पूर्ण करण्यासाठी लाभदायक दिवस आहे. प्रेम प्रकरण वेगळे वळण घेईल, अर्थात त्यात तुमचे भलेच होईल. वेळ, काम, पैसा, मित्र, कुटुंबीय, नातेवाईक हे सगळे एका बाजूला आणि तुम्ही व तुमचा जोडीदार दुसऱ्या बाजूला. एकमेकात गुंफलेले रिकामा वेळ काही पुस्तकं वाचू शकता. तथापि तुमच्या कुटुंबातील इतर सदस्य तुमची एकाग्र भंग करू शकतात. तुमचा किंवा तुमचे जोडीदार तुम्हाला खुश करण्यासाठी आज प्रयत्न करेल. तुमचा लकी क्रमांक आहे 8. चंद्र राशीप्रमाणे उद्याची rashibhavisya मिथुन रास. आज तुम्हाला दमवणारे आणि तणावाचे असेल. आज तुम्हाला आपल्या संतानामुळे आर्थिक लाभ होण्याची शक्यता दिसत आहे. यामुळे तुम्हाला बराच आनंद होईल. तुमच्या अतिखर्चिक जीवनशैलीमुळे तुम्हाला घरात ताणतणावाचा सामना करावा लागेल. त्यामुळे रात्री उशिरापर्यंत बाहेर राहणे टाळा आणि इतरांवर खर्च करणे टाळा.
रोमॅन्ससाठी चांगला दिवस. तुमच्या चांगल्या मानसिक अवस्थेमुळे ऑफिसमध्ये तुमचा मूड आशावादी असेल. उज्ज्वल भविष्यासाठी तुम्हाला नवे संबंध जोडावे लागतील. तुमच्या करिअर वाटचालीत त्यांचा हमखास उपयोग होईल. जर तुमच्या व्यस्त दिनचर्येनंतर काही आपल्यासाठी वेळ मिळत आहे तर तुम्ही या वेळेचा सदुपयोग करणे शिकले पाहिजे. असे करून तुमच्या भविष्याला तुम्ही सुधारू शकता. आज तुम्ही तुमच्या जोडीदाराशी छान गप्पा माराल आणि तुम्हाला जाणवेल की तुमचे एकमेकांवर किती प्रेम आहे. तुमच्यासाठी लकी क्रमांक आहे 6. चंद्र राशीप्रमाणे उद्याची rashibhavisya आहे कर्क रास. आध्यात्मिक आणि भौतिक लाभासाठी ध्यानधारणा आणि योगाचा वापर करू शकता. रात्रीच्या वेळी तुम्हाला आज धन लाभ होण्याची पूर्ण शक्यता आहे, कारण तुमच्याद्वारे दिले गेलेले धन आज तुम्हाला परत मिळू शकते. आपल्या घरातील वातावरण बदलण्यापूर्वी तुम्हाला सर्वांचा होकार असल्याची खात्री करा. प्रेमामधील तुमच्या असभ्य वर्तणुकीची माफी मागा. आज तुमच्या कार्यालयात तुम्ही जे काम करत आहात त्याचा तुम्हाला भविष्यात एका वेगळ्या प्रकारे फायदा होणार आहे. तुमच्या आयुष्यात काहीतरी इंटरेस्टिंग घडावे याची दीर्घकाळापासून वाट पाहत असाल तर आता नक्कीच आपणास थोडाफार रिफिल्ड मिळणार आहे. तुम्ही तुमच्या जोडीदारासमवेत एक आरामदायी दिवस घालवाल. तुमच्यासाठी लकी क्रमांक आहे 9. चंद्र राशीप्रमाणे उद्याची rashibhavisya आहे सिंह रास. आज तुम्ही निवांत राहण्याची गरज आहे आणि त्यासाठी जवळचे मित्र व कुटुंबातील सदस्य त्यांच्यासोबत आनंद लुटा. आज तुम्हाला आपल्या भाऊ बहिणीच्या मदतीने धन लाभ होण्याची शक्यता आहे. तुमच्या नवीन योजना, प्रकल्प याविषयी तुमच्या पालकांना विश्वासात घेऊन सांगण्यासाठी काळ उत्तम आहे. सगळ्यांसाठी प्रेम हाच पर्याय आहे याची आज तुम्हाला जाणीव होईल. तुमच्याकडे खूप काही मिळवण्याची क्षमता आहे, म्हणून या सर्व संधीचे सोने करा. आपले शरीर उत्तम बनवण्यासाठी आजही तुम्ही बराच वेळ विचार कराल, परंतु इतर दिवसाप्रमाणेच आजही हा प्लॅन तसाच राहील. तुमच्या जोडीदाराच्या उबदार प्रेमाच्या कुशीत तुम्हाला आज अगदी राजेशाही वाटेल. तुमच्यासाठी लकी क्रमांक आहे 8.
चंद्र राशीप्रमाणे उद्याची rashibhavisya कन्या रास. संतांकडून मिळणारे दैवी ज्ञान समाधान आणि आराम मिळवून देईल. ज्या लोकांनी अनोळखी व्यक्तीच्या सल्ल्यावर काही धन गुंतवणूक केली होती, आज त्यांना त्या गुंतवणुकीचा फायदा होण्याची पूर्ण शक्यता आहे. मित्रांच्या योगाने महत्त्वाच्या व्यक्तींशी संपर्क बनतील. जोडीदारासोबत प्रणय आराधना करण्यास गुंतागुंतीच्या व्यस्त दिनचर्येत आज वेळ काढता येणार नाही. नवीन उपक्रम, उद्योग हा आकर्षक आणि योग्य परतावा मिळण्याबाबत आशादायी असेल. तुमची विनोदबुद्धी तुमचा सर्वोत्कृष्ट गुणविशेष आहे. तुम्ही किंवा तुमचा जोडीदार आज शृंगार करताना दुखावले जाल, तेव्हा हळुवारपणा बाळगा. तुमच्यासाठी लकी क्रमांक आहे 6. चंद्र राशीप्रमाणे उद्याची rashibhavisya आहे तूळ रास. आज तुमचा विश्वास वाढेल आणि प्रगती साधता येईल. आज घरातून बाहेर जाताना मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन निघा, त्यामुळे तुम्हाला धन लाभ होऊ शकतो. आपल्या पालकांच्या आरोग्याकडे विशेष लक्ष देण्याची आणि काळजी घेण्याची गरज भासेल. आपल्या प्रेमिकेशी अश्लील चाळे करू नका. प्रलंबित प्रस्तावांची अंमलबजावणी होईल. तुमचा रिकामा वेळ आज मोबाईल आणि टीव्ही पाहण्यात खर्च होऊ शकतो. यामुळे तुमच्या जीवनसाथीला खिन्नता होईल, कारण तुम्ही त्यांच्यासोबत बोलण्यात काहीही आवड दाखवणार नाही. तुमची जोडीदार तुम्हाला आज जाणून बुजून दुखावेल, ज्यामुळे तुम्ही काही काळ निराश असाल. तुमचा लकी क्रमांक आहे 8. चंद्र राशीप्रमाणे उद्याची rashibhavisya वृश्चिक रास. मित्रमैत्रिणींबरोबरची सायंकाळ सुखकारक आणि प्रसन्न असेल, पण अतिखाणे आणि मद्यपान त्रासदायक ठरू शकते. आज घरातून बाहेर जाताना मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन निघा, यामुळे तुम्हाला धनलाभ होऊ शकतो. जोडीदाराला तुमची गुप्त माहिती सांगताना 10 वेळा विचार करा. शक्य असेल तर ती माहिती सांगू नका, कारण तुमची पत्नी ही गुप्त माहिती दुसऱ्या कुणाला तरी सांगण्याची शक्यता आहे. प्रेमाची ताकदच तुमच्यासाठी प्रेम करण्याचे कारण ठरेल. व्यावसायिक विषय मार्गी लावण्यासाठी मित्रांचा पाठिंबा मूल्यवान ठरेल. घरातून बाहेर जाऊन आज तुम्ही मोकळ्या हवेत फिरणे पसंत कराल. आज तुमचे मन शांत होईल, ज्याचा फायदा तुम्हाला पूर्ण दिवस मिळेल. तुमचे वैवाहिक आयुष्य किती सुखी आहे याची आज तुम्हाला जाणीव होईल. तुमच्यासाठी लकी क्रमांक आहे 1.
चंद्र राशीप्रमाणे उद्याची rashibhavisya धनुरास. तुमच्या उद्धट वागण्यामुळे तुम्ही बायकोचा मूड घालवाल. नातेसंबंधांमध्ये समोरच्या व्यक्तीबद्दल अनादर दाखविणे आणि त्या व्यक्तीला गृहीत धरणे यामुळे संबंध बिघडतात हे तुम्हाला समजायला हवे. जे लोक आत्तापर्यंत पैशांचा विचार न करता खर्च करत होते त्यांना आज पैशांची अधिक आवश्यकता पडू शकते आणि आज तुम्हाला समजेल की पैशांची आपल्या जीवनात काय किंमत असते. वादविवाद, दुसऱ्यांवर तोंडसुख घेणे आणि इतरांमधील दोष शोधत राहणे टाळा. प्रेम प्रकरणात तुमच्याबद्दल गैरसमज होईल. तोला मुलांच्या व्यक्तीशी व्यवहार करताना आपण आज आत्मसात केलेले अधिकाधिक ज्ञान तुमच्या व्यक्तिमत्वाला वेगळीच धारा देईल. अनपेक्षित स्रोतांकडून तुम्हाला महत्त्वाची आमंत्रणे मिळतील. तुमच्या जोडीदाराच्या तातडीच्या कामामुळे तुमची योजना बारगळेल, पण शेवटी जे झालं ते चांगल्यासाठीच हे तुम्हाला जाणवेल. तुमच्यासाठी लकी क्रमांक आहे 7. चंद्र राशीप्रमाणे उद्याची rashibhavisya मकर रास. आध्यात्मिक आणि भौतिक लाभांसाठी ध्यानधारणा आणि योगाचा वापर करू शकता. प्रलंबित देणी आल्यामुळे आपली सांपत्तिक स्थिती सुधारेल. तुमच्या नवीन योजना, प्रकल्प याविषयी तुमच्या पालकांना विश्वासात घेऊन सांगण्यासाठी काळ उत्तम आहे. प्रेमामध्ये एकतर्फी वेड, मोह आजच्या दिवशी दुर्भाग्यपूर्ण अनार्थक ठरेल. नवीन प्रकल्प आणि योजना राबवण्यासाठी उत्कृष्ट दिवस. ऑफिसमधून लवकर घरी जाण्याचा प्लॅन आज तुम्ही ऑफिसमध्ये पोहोचूनही करू शकता. घरी पोहोचून तुम्ही सिनेमा पाहण्याचा किंवा पार्कमध्ये कुटुंबातील लोकांसोबत जाण्याचा प्लॅन बनवू शकता. तुमचे जोडीदार आज स्वार्थीपणाने वागेल. तुमच्यासाठी लकी क्रमांक आहे 7. चंद्र राशीप्रमाणे उद्याची rashibhavisya कुंभ रास. तुम्हाला बळीचा बकरा बनविण्याचा प्रयत्न होऊ शकतो, त्यामुळे अत्यंत दक्ष राहावे लागेल. ताण, तणाव आणि दडपणात वाढ होण्याची शक्यता आहे. घरातील गरजांना पाहून आज तुम्ही आपल्या जीवनसाथीसोबत काही किमती वस्तू खरेदी करू शकता, ज्यामुळे आर्थिक परिस्थिती थोडी बेताची होऊ शकते. कुटुंबीय आणि मित्रांबरोबर आनंदी क्षण मिळवा. तुमच्या प्रेम जीवनातील हा एक अत्यंत सुंदर दिवस असेल. अनेक दिवस प्रलंबित असणाऱ्या निर्णयांना अंतिम स्वरूप मिळेल आणि नवीन संयुक्तिक प्रकल्प मार्गी लागतील. आज तुम्ही स्वतःची परीक्षा पाहाल.
तुमच्यापैकी काही जण बुद्धिबळ खेळतील, कोडी सोडवतील आणि अन्य काही जण कथा, कविता लेखन करतील किंवा भविष्यातील काही योजनांचे बेत आखतील. अलीकडच्या काळात तुम्ही आणि तुमचा जोडीदार फार आनंदी नसाल, पण आज मात्र तुम्ही खूप धमाल करणार आहात. तुमच्यासाठी लकी क्रमांक आहे 5. चंद्र राशीप्रमाणे उद्याची rashibhavisya मीन रास. निसर्गाने आपल्याला लक्षणीय असा आत्मविश्वास आणि बुद्धिमत्तेचे दान दिले आहे. याचा उत्तम वापर करा. काही अटकळी आणि अनपेक्षित लाभांमुळे आर्थिक परिस्थिती सुधारू शकेल. विवाह बंधनात अडकण्यासाठी उत्तम काळ. तुम्हाला प्रेमातील वेदनांचा अनुभव मिळण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी ज्याचे तुमच्याशी फार जुळत नव्हते, आज त्या व्यक्तींशी तुमचा सुसंवाद होईल. कुणाला न सांगता आज तुम्ही एकटा वेळ घालवण्यासाठी बाहेर जाऊ शकता, परंतु तुम्ही एकटे असाल, परंतु शांत नाही. तुमच्या मनात आजसाठी नवीन चिंता असेल. कोणा तिसऱ्याने कान फुंकल्यामुळे तुमची जोडीदार तुमच्याशी भांडण करेल, पण तुमच्या प्रेमामुळे सर्व काही ठीक होईल. तुमच्यासाठी लकी क्रमांक आहे 3.